आता घरी आणि आमच्या दीदी छोट्या बाळाला झोका देतात ते. अगं तू दमली अशी नाही यशस्वी. ना उद्या पुण्याला.
चल.
नाही पिझ्झा खाई.
चाललो मग.
आजीची जागा तू चालवायला लागली काय आता? आजी द्यायची असंच. नको एवढं मम्मी.
ती घे.
पप्पा घ्या तिच्याकडून, तिला लय आंबट आवडत ती लोणचं खाते.
तिला घे उचलून.
उचलून ती कशाची राहती. आधी मस्त शांत राहतो आणि नंतर घरी जायच्या टायमिंगला त्याला स्विमिंग करायचं असतं. आज आमचा स्विमिंगचा शेवटचा दिवस. आता आम्ही उद्या जाणार आहोत पुण्याला. तू रोज का रे बाळा असं करतीस? थांब, मार वरतून जम्प. चल एक दोन आणि चल घरी आता. चला आता शेवटचा दिवस तुझा आजचा.
1 2 1 2 3.
उद्या निघायचं पुण्याला.
का बरं उद्यापासून जायचं काय?
स्कूल चालू होती ना परवा.
स्कूल चालू झाली पुन्हा?
पुण्याला
बरोबर.
मध्ये 8 दिवस गेले पावसातच.
हा हा, मधले दिवस जरा फेलच गेले.
लप.
ए बरं, कुठे टोपी कुठे गेली? घे तिला.
द्या द्या टोपी द्या तिला, 2 मिनिटं द्या टोपी.
10 by 10 10 round.
bye.
मार पटकन. 1 झाला.
10 नंतर
त्याला म्हणते टोपी घाल.
10 नंतर 11 येतो ना.
तिकडं नको जाऊ, त्याच्यात पडशील, पाण्यात पडशील, पडशील पाण्यात पडशील. तिकडं तिकडं जा, जा मम्मीकडे जा.
ये वरती चल. 2 झाले.
नाही, 4 झाले आधी. 4 झाले, 4.
ए, तिकडं नको जाऊ.
नंतर 11.
पप्पा तोंडात खडा आहे तिच्या.
काय म्हणायचं?
बघू आ कर. आ, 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 आ. बोट चावती गेली. ओलाय तिकडं, पाय घसरून पडशील.
इकडे. चलो तिकडे जात. अरे बोकडी तिकडं, बोकडी बॉय बॉय तिकडे बॉ.
डोक्यात घाल टोपी, डोक्यात घाल. चल गेली परत पप्पा. मला फार कंटाळा आलाय. नाही बाहेर चल यशस्वी. अडकशीन, दरवाजा बंद करून घेशील. चल चल लवकर, चल लवकर. पप्पा दरवाजातच उभे राहा तुम्ही तिथं, मी इकडे स्विमिंग पूलकडे उभे राहते. चल रे, जायचं असेल तर जा पटकन, नाही तर चल घरात.
चल
चल शॉवर घे, चल जायचं.
चल चल जायचं आता, लय टाइम झाला.
3 तास झाला असेल पाण्यात आहे.
चल चल, 2 तास झाले आता, चल. 1.5 तास आहे, 2 तास झाले, चल.
तिला जंप मारायची पाण्यात. भरपूर प्रयत्न करते पण तिला काय आम्ही जाऊन देत नाही आज. यशस्वी, ए यशस्वी, तुला स्विमिंग करायचं? जा स्विमिंग करायला, जा जा स्विमिंग करायला. यशस्वी, यशस्वी जा स्विमिंग करून ये. तिकडं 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 जा, तिकडं स्विमिंग कर. हा जा जा स्विमिंग कर जा.
पाण्यात पडत ना तू, पाण्यात पडशील.
तिला पाण्यातच जायचंय पप्पा.
चल रे दादा, दाखव एकदा स्विमिंग करून.
चल.
चल स्विमिंग करून दाखव एकदा. तसं नाही, पायवरती घे, घे पायवरती, पायवरती घे आणि हात हाण जोरात जोरात, हलव जोरात जोरात हात, हात. तसं नाही, तसं नाही. डब्बा बांधल्यावर कसं स्विमिंग करतो तसं कर. हां कर तसं. जा इथून इथपर्यंत पळत ये, ये पळत आणि पाय वरती घे. वरती नाही जायचं, उड्या नाही मारायच्या नुसत्या. अजून 15 दिवस असते ना विहान स्विमिंग करायला शिकला असता. मध्ये जर 8 दिवस पाऊस नसताना आला, तू आत्तापर्यंत ट्रेन झाला असता. आपण तिकडे गेल्यावर पण स्विमिंग क्लास लावू.
आई मी या पाण्याच्या खाली उडलं तरी पण मला वर येतात.
बुड बरं खाली, जा बरं, जा बरं, असं नाक दाबून खाली जा बरं तळाला, जा बरं, दाब ना नाक.
तरी पण वर येते.
पण दाखव ना मला करून.
दाखवतो ना मग. हात असं कावड्यासारखं हात आलेला,
कावळ्यासारखा.
कावड्यासारखं हात आलेलं घेईन ना वर.
चला पात्याला घे. चल विहान, आता बाळ नाही राहत.
चल, ते राहत नाही आता, जायचे खाऊ खायला जायचं. चल.
चल आपल्याला जायचं पिझ्झा खायला जायचं, पिझ्झा खायला जायचं, पिझ्झा,
चल. चल. चल लवकर.
नाही पाहिजे.
पिझ्झा खायला जायचंय. आम्ही चाललो पिझ्झा खायला. यायचं का?
चल.
तू जर आता लगेच आला तर तुला पिझ्झा खायला नेणार, नाही आला तर नाही, मग कॅन्सल.
या सेंटर एक सेंटर राऊंड उभे. सेंटर राऊंड लय वेळ लागतो सेंटर राऊंडला.
चल.
आई सेंटर राऊंडला लय वेळ लागतो. चल गाडी, चल मला गाडी.
चल बाळा,
एवढं.
चल आपल्याला जायचं कॅफेमध्ये. चल
आम्ही सेंटर राऊंड.
पप्पा, चला आपण जाऊन येऊ कॅफेत, याला न्यायला येऊ नंतर. चला
नका जाऊ.
चला चला हो पप्पा,
चला, आम्ही चाललो मग.
सेंटर राऊंड नाही, दुसरे राऊंड.
चल, आम्ही चाललो मग. चल ये, चल.
नाही, तसं नाही होणार.
तू राहा इथं, आम्ही जातो यांच्याकडे जा.
तसं
तू इथंच राहा, आम्ही जातो.
तसं नाही होणार राव.
रात्री इथं मुक्काम कर.
संध्याकाळी येईन मामा न्यायला तुला, जातो आम्ही.
मग मग नाही, मला माहिती नाही कुठे स्विमिंग पूल. मामा तर
काय काय काय
काय राव हे असं कुठं असतं?
त्याला दम द्या ना तुम्ही.
एवढ्या लवकर नाही.
चल, आम्हाला जायचं मग, आम्ही चाललो.
काय काय बघतो दादा, ऐकत नाही का?
चले.
<laughs> त्याचे राऊंडच संपत नाही. चल लवकर.
चल.
स्विमिंग करून दाखव मग, चल. नुसतं उड्या नाही मारायच्या.
चल, आम्ही जातो मग.
चला, आम्ही चाललो आता.
नाही.
चल, आपण जाऊ, जाऊ.
आम्ही चाललो पप्पा, चला.
नाही, मला गुडायचं गुडायचं
चल.
आम्ही कॅफेत चाललोय, चल.
पाण्याचं मग परत मग मग असं हात आलेला ते हळूच गुडणार मी दिसते.
4 वाजत आले.
चल, तुला बॅग भरायला लागेल.
हा.
चला, आपल्याला बॅग भरायची, आपल्याला जायचं ना उद्या पुण्याला.
चल.
नाही नाही, पिझ्झा खाई.
कर बरं स्विमिंग, आत्ता केलं तसं स्विमिंग कर. छान केलं, आता कर, असं कर, कर बरं.
उड्या मारायचं नाही,
पायवरती घे, पायवरती घे, पायवरती घे. ये बरं, तिकडून तिकडून रनिंग करत ये आणि पटकन पायवरती घे आणि हात हलव जोर जोरात.
उड्या मारायचं स्विमिंग.
चल.
उड्या मारायचं
चल, तुला आता पुण्याला गेल्यावर बाकीचं राहिलेलं शिकवते. चल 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 चल.
पटकन स्विमिंग.
हो बाप्पा, बंटी दादाला बोलवा आता.
नाही, पटकन स्विमिंग करायचं
चल लगेच मग. चाललो मग.
नाही. 5 मिनिटं 5 मिनिटं तिकडून रान मारून तिकडून मारणार.
चल आता, आता बस, नाही तर आम्ही जाऊ निघून.
आता शेवटीचा एक राहिला. मग जायचं.
त्याला सांग म्हणा, चल, आम्ही कंटाळलो. चल रे दादा, झोप यायला लागली आम्हाला.
हा.
चल ना.
पिझ्झा खाऊन जायचं.
हा चल, पिझ्झा खायला जायचं, चल लवकर.
अरे, आता एक रन मग जायचं. हे संपली ड्युटी.
बघू तुला बाऊ कुठं झाला, दाखव तोंडाला, दाखव बाऊ कसं झाला. काल तिकडं गेलो आणि तेव्हा कसं पडलं माझं बाळ. ये उंदीर गेला, उंदीर गेला, काय नाही झालं, उंदीर गेला, उंदीर गेला. जावी आणि पटकन कपडे चेंज कर, ती कंटाळली आता.
तिला घे उचलून.
चल. इथं खेळ, खेळ खेळ इथं. खेळा. खेळा, गाडी पडल, इकडं खेळ. यशस्वी, बाहेर बरं वाटतंय, थंड हवा आहे आतमध्ये. चला चला चला, चल पप्पांच्या कडेवर बस, चल चल पप्पांच्या कडेवर बस.
चले.
चला.
चेन लाव त्याला.
उतरा.
चेन लाव ना.
लावते, चला. काय राहिलं नाही ना आपलं? टोपी दिली ना पप्पा? चला. अगं पुढं बघून चल, मी येते. चल ये इकडे, पप्पांना गाडी काढू दे. पै पुढं ठेवा पिशवी.
आई काय आलं बघ.
पैसा येतो पैसा.
कुठला पैसा?
त्याला आम्ही पैसा म्हणायचो लहानपणी. पावसाळ्यात येतात ते किडे.
हा?
पावसाळ्यात येतात ते किडे.
इकडे. त्याला हात लावलं.
इकडे तुला रुईचं झाड दाखवू का?
त्याला हात लावलं ते चावतात का? नाही.
नाही चावत. ऐ नीट हाती नुसून. हे बघ, हे रुईचं झाड आहे बरं का.
कुठली तोडू का?
नको तोडू, हाताला चीक लागन, हाताला लागन.
कुठलं रे? हा का?
ही बघ, तू तरी विचारतो, ही डायरेक्ट तोडायला गेली.
एवढी तोडे.
यशू, टाकून देते, शी आहे, खाऊ नको.
ब्रँडी तोडायची असते ती.
बाळा, ते टाकून दे, तुझे हात खराब झाले ना, तुला मग पिझ्झा कडू लागल बरं का. जा बस.
मी हाताने जेवतो, त्या हाताने नाही जेवत. आणि मी या हाताने खातो मी जेवण, ह्या हाताने मी जेवतो. आणि मग मी या हाताने पिझ्झा खाणार.
बस आहे यशस्वी बाई. आपलं मंदिर आहे ना मळगंगा देवीचं, त्या मंदिराच्या समोर चला, तिथं कॅफे.
बाहेरच्या रस्त्याला ना, बाहेरच्या रस्त्याला.
मिलन नॉवेल्टी नाही का त्याच्या बाजूला, त्याच्या म्हणजे ते पुढे आहे, त्याच्या अलीकडे. बस. बस बाळा, पप्पा येतात, बस. हा, तेच बाळ खेळत नेहमी आल्यावरती तुमच्यासोबत.
कोल्ड कॉफी जास्त
घे, बाळासोबत खेळ, ये इकडं. घे, हे घे, घे.
बाळासोबत खेळ. चल इकडे.
दादा तुझा. विहान, ती शांत बसली, बसू दे बाळा तिला.
काढते ती.
नको विहान, तुझा तू पप्पांपाशी बस, तुझा पिझ्झा येईल आता, जा तू, तुझा पिझ्झा येईल आता तुझा खायला. उतरायचं? हा उतर, चल. तुला झोप आली? खाऊ खायचा ना? खाऊ खाऊ काढला काढला. तुला पिझ्झा खायचा का बर्गर खायचा?
पिझ्झा सांग, पिझ्झा सांग.
पप्पांना पिझ्झा, यशूला फ्राईज आणि तुला प्यायची?
नको.
नाही घ्यायचं, चला घरी. आपली पाणी बॉटल घेतली ना? नाही घ्यायचा.
आई मग काय घ्यायचं का बरं?
नाही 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 घ्यायचा तर का?
हा? हा?
घरी.
का?
आणि आमच्या दीदी छोट्या बाळाला झोका देतात ते. अगं तू दमली अशील ना यशस्वी?
का करती?
झोका देते बाळाला.